नमस्कार. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर दोन सामाजिक समस्या मांडणार आहे आणि त्या विष विषयांवर चर्चा तुमच्यासमोर करणार आहे. पहिली समस्या म्हणजे ही की वाढत्या शहरीकरणामुळे शहरामध्ये मुलां लहान मुलांना जी मोकळी जागा खेळण्यासाठी असते ती आपल्याला कुठे दिसत नाही आहे. गावाकडे आपण मंदिराच्या पुढे ही मोकळी जागा असायची, मैदान असायचे खेळण्यासाठी. पण हल्ली आपण पाहतो की शहरामध्ये वाढत्या शहरीकरणामुळे आपल्याला मोकळी जागा कुठे पाहायला मिळत नाही. त्यामुळे जी लहान मुलं असतात किंवा तरुण मंडळी असतात त्यांना शारीरिक कसरत जी करायची असते, जसं की व्यायाम, खेळणे, क्रिकेट खेळणे, हां अशा ज्या गोष्टी असतात त्या कुठेतरी हळूहळू कमी होत चाललेल्या आहेत. त्यामुळे याचा परिणाम म्हणजे मुलांमध्ये स्ट्रेस त वाढत आहे, बरोबर, ताणतणाव निर्माण होत आहे आणि त्याचा शरीरावरसुद्धा मोठा परिणाम पडत आहे. आपण शहरामध्ये मोठमोठ्या इमारती बांधण्यासाठी, घरे बांधण्यासाठी आपण झाडांची तोड करत आहोत. त्या बदल्यात आपण जी झाडे लावायला पाहिजे ती आपण लावत नाही. म्हणजे उलट आपण झाडं लावण्याऐवजी कमी करण्यावर आपले लक्ष केंद्रित करत आहोत. आप आपल्या शहराची रचना करत असताना, नगराची रचना करत असताना किंवा घरे बांधत असताना आपण या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
सकाळच्या मंदिरात नुसते
जर नगरामध्ये जर गल्लीगल्लीमध्ये जर थोडीफार मोकळी जागा असेल तर लहान मुलेसुद्धा वातावरण एक छान वातावरण होत असते.
आमच्या ते मला काय सांगावं, त्याच्या माया
दुसरी समस्या म्हणजे की वाढता कॅरीबॅगचा वापर. म्हणजे आपण आता मी पाहत आहे की दुधासाठी, दूध आणण्यासाठी, दही आणण्यासाठी सर्व माणसे काय करत आहेत तर तिथूनच कॅरीबॅग घेत आहेत आणि त्या कॅरीबॅगमध्येच दूध आणत आहेत. काही माणसे अशी आहेत की जी माणसे काय करतात तर
चालू केलं लाईट गेल्यावर लागायला पाहिजे.
आपल्या घरी जी प्लास्टिकची किंवा स्टीलची भांडी असतात, जसे की आपण आपल्या मातृभाषेमध्ये त्याला म्हणतो
चार्जिंग झालेलं नाही कॅमेरा. चार्जिंग झालेलं नाही कॅमेरा.
पौरी, तर अशा साधनांचा आपण वापर केला पाहिजे, जेणेकरून कॅरीबॅगचा वापर कमी होईल आणि तो निसर्गासाठी हानिकारक ठरणार नाही.
हां.
तर मी आशा करतो की मी सांगण्याचा जो मुद्दा आहे आपल्या लक्षात आला असेल आणि त्यानुसार आपण त्यामध्ये बदल कसं करता येईल किंवा पुढे भविष्यामध्ये त्यासाठी उपाय कसे करता येतील यावर तुम्ही लक्ष केंद्रित कराल अशी मी आशा करतो. धन्यवाद.